भारतात कुठल्याही राज्यात नसेल इतका धार्मिक सलोखा आणि शांती तुम्हाला गोव्यात बघायला मिळेल. पण या धार्मिक सलोख्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? चला तर जाणून घेऊया गोव्यातील धार्मिक सलोख्याचे शिल्पकार कोण होते आणि त्यांनी कसा निर्माण केला हा धार्मिक सलोखा. 450 वर्ष पोर्तुगीजांनी गोव्यावर राज्य केलं. या काळात त्यांनी छळ, कपट आणि दहशतवाद माजवून भयानक धार्मिक कलह माजवला होता. सुप्रसिद्ध इतिहास संशोधक अ. का. प्रियोळकर यांनी लिहिलेल्या the goa inquisition या पुस्तकात पोर्तुगीजांनी इथल्या गोमंतकीय हिंदूंवर किती भयंकर अत्याचार केले हे प्रत्येक पानावर वाचायला मिळेल. बाटवाबाटवीच्या काळात विविध मार्गाने हिंदूंना ख्रिस्ती बनवण्याचा सपाटा सुरू होता. यातील एक प्रकार म्हणजे गावातील विहिरींमध्ये रात्रीच्या काळोखात चोरासारखं येऊन पाव टाकले जायचे. त्यानंतर सकाळी विहिरीचं पाणी पिणारे हिंदू ख्रिस्ती झाल्याचं पोर्तुगीजांकडून घोषित केलं जायचं. पण चोरट्या मार्गानं पाव कोणी टाकले हे शोधण्याची आणि त्याला गुन्हेगार ठरवण्याची कुठलीही तरतूद पोर्तुगीजांनी केली नव्हती. पाव टाकलेल्या विहिरीचं पाणी पिणारे पोर्तुगीजांच्या कायद्यानुसार ख्रिस्ती ठरायचे. तरीही हे नवख्रिस्ती पोर्तुगीजांचे कायदे मोडून हिंदूंशी सलोख्यानं वागायचे. ते मूळ गोमंतकीय संस्कृती सोडायला तयार नसायचे. पोर्तुगीजांना हीच गोष्ट खटकली. त्यांनी मूळ गोमंतकीय संस्कृती उखडून टाकण्याचा आटोकाट प्रयत्न केला. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणजे हिंदूंशी धार्मिक सलोख्यानं वागण्याचा प्रयत्न करणाऱ्या नवख्रिस्त्यांना सार्वजनिकरित्या भयंकर यातना देऊन ठार मारण्याचा राक्षसी उत्सव 1560 साली सुरू करण्यात आला. अशा प्रकारे जुने गोवेत इन्क्विजिशनच्या काळात नवख्रिस्त्यांना ठार मारण्याचा सपाटा सुरू होता. याविषयी प्रियोळकर यांनी आपल्या पुस्तकात सविस्तर माहिती दिली. तब्बल 252 वर्ष हा पोर्तुगीजांचा राक्षसी छळ सुरू होता. याची साक्ष आजही जुने गोव्यातील हात कात्रो खांब देत आहे. हिंदूंशी सलोख्यानं वागणाऱ्या नवख्रिस्त्यांना ठार मारण्याचा कार्यक्रम सुरू असतानाच त्यांच्या आर्त किंकाळ्यांचे स्वर सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांवर धडकू लागले. छत्रपती शिवरायांच्या कानावर हे स्वर गेले तेव्हा त्यांनी पोर्तुगीजांना पत्र लिहून हा धार्मिक कलह ताबडतोब बंद करण्याची सूचना केली. तरी देखील पोर्तुगीजांनी आपलं राक्षसी कृत्य सुरूच ठेवलं. हाच धार्मिक कलह समूळ नष्ट करण्यासाठी 19 नोव्हेंबर 1667 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी बार्देश प्रदेशावर हल्ला चढवून कोलवाळ किल्ला जिंकून घेतला. 19 ते 22 नोव्हेंबर 1667 असे 4 दिवस महाराजांच्या सैन्यानं बार्देशमधील शेकडो ख्रिस्ती पुरुष, स्त्रिया आणि मुलं यांना कैद केलं. पोर्तुगीज पादऱ्यांनी हा हल्ला मोडून काढण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांच्या अंगलट आलं. यात 4 पादरी मावळ्यांच्या हाती लागले. महाराजांनी या 4 पादऱ्यांना हिंदू धर्म स्वीकारण्याची अट घातली, मात्र पादऱ्यांनी हिंदू होण्यास नकार दिला. ठकासी महाठक, उद्धटाशी उद्धट या उक्तीप्रमाणे शिवरायांनी चारही पादऱ्यांची मुंडकी छाटली. ही मुंडकी पोर्तुगीज व्हाईसरॉयला पाठवली. मुंडकी बघून पोर्तुगीजांच्या हृदयात धडकी भरली.
6 डिसेंबर 1667 रोजी पोर्तुगीजांनी शिवरायांसोबत तह करून धार्मिक सलोखा पाळण्याचं वचन दिलं. शिवरायांनी देह ठेवल्यानंतर पुन्हा पोर्तुगीजांनी धार्मिक कलह निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण शिवरायांचा छावा गोवेकरांच्या मदतीला धावून आला. छत्रपती संभाजी महाराजांनी असा धाक निर्माण केला की पोर्तुगीजांची इन्क्विजिशनची धार बोथट झाली. 60 साली गोव्यात सुरू झालेला इन्क्विजिशन शेवटी 1812 साली पूर्णपणे बंद करण्यात आला. इन्क्विजिशनमध्ये ख्रिस्ती धर्माचं पालन न करणाऱ्यांना अतिशय क्रूरपणे ठार मारलं जायचं. एका खांबाला बांधून कान कापले जायचे, पाय तोडले जायचे, जबडे फाडले जायचे. स्त्रियांना सर्वांसमोर नग्न करून त्यांच्या गुप्तांगाला भयंकर यातना दिल्या जायच्या. स्त्रियांच्या स्तनांना चिमटे लावून मरेपर्यंत तसंच ठेवलं जायचं. स्त्री पुरुष तडफडून मरत असताना ख्रिस्ती पादरी असुरी आनंद साजरा करायचे. नवख्रिस्ती आणि हिंदूंवरील हे अत्याचार अखेर छत्रपतींच्या भवानी तलवारीमुळे बंद झाले. कालांतरानं हिंदूंशी सलोख्यानं वागणाऱ्या नवख्रिस्त्यांचा जीव वाचला. शिवरायांनी निर्माण केलेली हीच गोमंतकीय संस्कृती आजही गोव्यात जपली जाते. त्यांनी केलेल्या या भव्य कार्याचं स्मरण भावी पिढीला करून देण्यासाठी गोव्यात दरवर्षी 19 फेब्रुवारीला भव्य शिवजयंती साजरी केली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.